Guys, आम्ही रेडी झालोय आणि आम्ही निघालोय. आम्हा बच्चे कंपनीनं काका सोडणार आहेत त्यांच्या गाडीतून आणि महिला मंडळ एस टीतून येणार आहे, सगळ्या मावश्या वगैरे. ओके, सो आम्ही आता निघतोय फोर व्हीलरमधून. कालसारखं आम्हाला एस टीचा वेट करावा लागणार नाही. I am looking like this today. Guys, आम्ही पोचलो ह्या गावात फायनली. चावी भेटलेली आहे, आम्ही जातोय. पूर्ण सीन बघा. हे कर, हाय कर. आणि आता आम्ही ह्या घरात जाणार आहोत, ह्या ह्या घरात जाणार आहोत. गाईज, हे बघा, हे घर आहे.
हा, नुसतं ते व्हिडिओ काढा, बाकी काय करू नका.
व्लॉग मध्ये टाकायचंय. ही चावी आणा.
वा बाय. जा जाऊन येत असेल जा ना ते.
हा, थांबा जरा, जाऊ मग.
थांबा थांबा थांबा. हॅलो, बोला तुम्ही का नाही? एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. ही एक छोटीशी रूम आहे, इथे चेंजिंगसाठी आपण यूज करू शकतो. एक मिनिट थांबू.
नाही, इथे ठेवू. किचन कुठे आहे?
आधी सध्या इथेच ठेवा.
हे किचन आहे, थोडं आवरलेलं नाही आहे बट स्टिल हे किचन आहे. एक मिनिट. आणि हा बॅक स्पेस आहे, इथे खुर्च्या टाकून आपण बसू शकतो. गावकी वाईब. सो गाईज, ही आल्या आल्या हिला कचरा काढायला लावलाय. गाईज, आम्ही घरी आलोय, चेंज वगैरे केलंय, म्हणजे वरचं तसंच ठेवलंय मी, पॅन्ट चेंज केले. जीन्समध्ये थोडी राहू शकतो गरमीमध्ये. सो आता आम्ही इथे आलोय आणि हे घर बंद असतं ना, लाईक म्हणजे घराची निगा राखली आहे पण घर बंद असतं. सो इथे कोण जास्त येत नाही, म्हणजे देवपूजेसाठी वगैरे फक्त येतात. सो इथे पाणी, पिण्याचं पाणी नाही आहे. सो इथे फक्त हात धुवायचं पाणी आहे. टाकीत भरलं आहे, नळ आहे, सगळे पाणी छान आहे, पण ते हात धुवायचं आहे, पाणी प्यायला काही नाही आहे. आणि जेवण बनवायचं आहे अजून ह्यांना. सो आम्हाला गावातल्या घरांमध्ये पाठवतायत पाणी मिळतंय का बघायला. सो आम्ही पाणी गोळा करायला जातोय. Okay, so tata, bye bye. Guys, हे बघा, इथे करवंद आहेत आणि हे करवंद तोडून खातायत. इकडे बघा
थांब ना बाबू,
बाबू, कच्चे कुठले आहेत बघ आणि खा.
अरे थांबा ना.
आवडले काय?
अरे मस्त लागतं, एक नंबर.
गावात आल्यावर हीच मजा असते गाईज. तुम्ही पण या, विजिट करा. ही बघा, ही कसा आस्वाद घेते ऊ करून. इकडे बघ कसा आस्वाद घेते बघा. गाईज, हे बघा काय ग्रीनरी आहे बघा, खूप मजा येते खूप. आणि आम्ही आमचे रिलेटिव्स कुठे राहतात हे शोधतो इथे, कारण आम्हाला काही समजत नाही की कुठे काय आहे. So we are finding it.
तिकडे कुठे आहे?
नक्की ही वाट चॉईस करायची की ही वाट, काही कळत नाही. आजोबा काय वाटतं तुम्हाला, आपण कुठे गेलं पाहिजे?
हो हे हे
कुठलं घर
गजानन लागतं हे हे नाही
काय माहित नाही.
मग आम्हाला काय माहिती आता तुमचा भाऊ
आणि मला माहिती आहे इकडे इकडूनच जायला
अदिती काय वाटतं आपण कुठे गेलं पाहिजे?
कुठून जायला?
आपल्याच घरी जाऊया.
इकडून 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 इकडून.
बघ बघ जा बघ जा किती
कुठे जाऊया बोल संपुडन बोल.
गजानन नाही तर ह्याचे ए सदा नाही तर ए सदा नाही तर गजानन नाही तर शरद अप्पा कधी
देखिए गाइस, मैं मेरे पापा के घर पे आई हूँ, पर पापा को ही पता नहीं है उसके भाई का घर किधर है. <laughs> गावामध्ये आलोय पण आम्हाला काहीच माहिती नाही.
कोणाचं? अरे गप ना, थांब ना, ऐक ना.
ए सांगते ती काहीतरी.
ए चल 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 जाऊया चल.
यूट्यूबवर अशी डॉमिनेटिंग दिसू नकोस.
लाट नाही तर सदानंद लाट नाही तर शरद अप्पा
ही डॉक्टर अदिती रेडीज आहे. Doctor Aditi Reddy's, doctor Aditi Reddy's on camera.
हे बघ बघ चला आपण जाऊया चल.
थांबा रे, ते कोणाचं घर आहे तिथे जाऊया तरी आधी तिथपर्यंत.
Aditi Reddy's, Aditi Reddy's on camera.
Guys, हिला मस्तपैकी आम्ही खूप कामं लावतोय.
पाण्याचा हंडा मुश्किलीने एक हंडा मिळालाय.
येस, आणि आता ही वर चढणार आहे फक्त पडून.
ए अजून हवा नाही या भांडा अरे हवा आहे ना, चला खाली. हे? हा हा.
गाईज, हिने दिलेला आहे, ही दमली, फक्त व्हिडिओ पुरती केला.
बस फिटली हाऊस.
मुंबईची मॉडेल आहे, पण मी आज गावात आले आणि गावातली मॉडेल बनून चाललेली आहे.
वरनं काय पडतंय?
काय नाही, पाणी.
गाईज मी मस्त झोपले होते, आराम आराम करत होते.
आओ क्या
मस्त झोप लागलेली फॅन खाली अड्डस. सकाळी लवकर लवकर उठलेलं ना सकाळी.
आओ क्या आओ क्या
होय, माझ्यासाठी तरी लवकर. माझी सकाळ बारा वाजता होते, होय की नाही?
कुठे कुठे जातोय का?
होय. मी तुम्हाला दाखवते कसे क्रिकेट खेळतायत. ही बघा माझी आई बॉलिंग करताना. और ये छक्का.
पावसात नाही टाकायचं आहे.
बॉलर इकडे बघून हाय करा. ओ बॉलर इकडे बघून हाय करा. बॉलर दबावाखाली आहे कारण बॅट्समन पेटलेला आहे.
गेला.
फिल्डर धावपळ करताना,
कच्चा लिंबू.
ग्राउंड मध्ये स्पेस तयार करताना अथर्व कापडी.
ए दीदी हळू हा, मी कच्चा लिंबू.
ए तू मागे मागे येऊ नकोस.
इकडे मोठा लिंबू आलाय, कच्चा नाही मोठा
ए तू मागे मागे येऊ नकोस.
मोठा लिंबू आहे हा.
लिंबू जून.
बॅट्समन आधीच दबावाखाली गेलेला आहे हा.
बॅट्समन येतोय माहितीये काय? काय करतो माहितीये काय? ह्याच्या आधीचा बॅट्समन होता तो इकडे जात होता, आताचा बॅट्समन तो इथे येतोय.
व्हाईट बॉल होते.
ए नाही नाही बरोबर बाकीच्या इथून जातोय.
वाईट नाही मम्मी, वाईट.
कॅच काय तुझी हे आउट आहे.
तीन बॉल झालेले आहेत.
तू मागे थांब.
आ, पुढे कर भावाची.
ए जोरात नाही, आम्हाला बरोबर बॉल आहे.
मा हाय कर, हाय कर. जेवण वाढण्याची तयारी चालू आहे. आ केस नको उडू. हे बघा मस्त भाकऱ्या, आतमध्ये चिकन रेडी होत आहे ते दाखवते एक मिनिट. मावशी इन्स्ट्रक्शन देते. मावशी दाखव चिकन. अशी तर्री आली बघा कशी चिकन, त्याच्यावर अशी मस्त कोथिंबीर. आ हा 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 हा, एक नंबरच.
हा दुपारचा मेनू आहे. रात्रीचा मेनू आम्ही तुम्हाला रात्री दाखवू.
सरप्राईज आहे रात्रीचा मेनू. येस, आणि आज एक सेलिब्रेशन पण आहे.
सेलिब्रेशन
येस, ते पण दाखवू. हे बघा आम्ही दोघे जातो.
<laughs> नौटंकी.
ये ना, ये देखो मेरा भाई. ही बघा,
पाणी पाहिजे, हे पाहिजे, हात धुवायला साबण.
हा बघा, हा ह्या अनालाइज करतोय नक्की चाललंय काय.
ए बजा शानवीन.
हा ढोल वाजवतोय इथं.
आता दुपारचे दोन वाजत आलेत आणि आता आमचे ते सगळे जेवायला बसलेत. मस्तपैकी चिकन भाकरी आणि भात. बघा सगळे कसे मस्तपैकी जेवतायत. शुभम, शिव, भाऊजी बसलेत आमच्या तिकडे. ही ताई वाढते मध्ये उभी राहून, रस्सा वाढते, सगळ्यांना आग्रह करून वाढते. इकडे अथर्व भाऊजी आणि ही आमची, हिला ओळखता का? ही एक आहे, ती जेवतीये. इथे आता ही मध्येच वाढायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे दीदी जरा बाजूला झालीस तर मला यांना दाखवता येईल की मी इकडे कोण कोण जेवायला बसलेत.
तिथं मध्ये इथं जास्त.
हे बघा, ही इकडे हे खास मुंबईवरून आलेले पाहुणे आहेत हा. आणि हा पण, हा बघा एक ही आदिती इकडे बसलेत, वाट बघतायत कधी जेवण होतं यांचं. <laughs> ओके.
सो आम्ही जेवलोय आणि जेवलो मस्त पोटभर आणि इथे बाहेर राऊंड मारायला आलोय. राऊंड मारला, रेंज नाही इथे जास्त आणि मला यूट्यूबवर अपलोड करता पण येत नाही आहे, बट तरीसुद्धा मी तुमच्यासाठी क्लिप्स गोळा करते फॉर अ व्लॉग. आणि आत्ता आम्ही रस्त्यावर बसलोय बघा, बघा रस्त्यावर झोपली आहे मी, रस्त्यावर.
बाय the इथे रेंज नाहीये.
ये सुख, ये सुख तुम क्या जानो गाईस. असं गावातल्या अशा रस्त्यावर झोपायला जिथे गाड्या नाहीत, काही नाही, रेंज नाही, काही नाही, काही नाही, फक्त असं आकाश दिसतंय वरती आणि मी झोपले रोडवर. शर्विल इकडे बघ, इकडे आहे, माझ्या बाजूला आहे, माझ्या बाजूला आहे. मी आणि माझा छोटा भाऊ आम्ही रस्त्यावर झोपलोय इथे. हे बघा, तो खूप कॅमेरा शाय पर्सन आहे तरी तो आलाय कॅमेऱ्यामध्ये, हेच खूप आहे माझ्यासाठी.
अरे व्हिडिओ चालू तरी कर.
आम्हाला करवंद आम्हाला करवंद खायची आहेत ना, मग तो म्हणतोय करवंद हव्यात. आत्ताच जेवलोय आणि हा म्हणतोय करवंद हवे. ओ कुठे? मावशी म्हणते तिकडेच आहे, तिकडे रेंज आहे, इकडे रेंज नाही आहे. असं कोपऱ्या कोपऱ्यात कुठे कुठे रेंज मिळते आम्हाला.
पर लवकर ना मिळत.
हो, छोटूस पण एकदम मस्त सेलिब्रेशन आहे आमच्या इथे, हाय की नाही?
हा.
ही बघ माझी हिरोईन मावशी, माझी हिरोईन मावशी बघा.
सोना बोला. Hi guys, I love you too.
कॅमेरावरती फेकून मारू एक भार.
कॅमेऱ्यावर काय मारतोयस?
छोटूसा.
छोटूसा दगड. माझा कॅमेरा रागवेल तुझ्या, छोटूसा दगड टाकलास तर.
ह्याच्यापेक्षा पण छोटा दगड.
तुझे क्लासमधले बेस्ट फ्रेंड्स कोण आहेत सांग. गर्ल्स मधून सांग.
मला का नाही.
गर्ल्स मधून कोण नाही ह्याची?
गर्लफ्रेंड मग बेस्ट फ्रेंड
<laughs> श्रेया कोण आहे ती? श्रेया कोण आहे?
बॉय.
मला मग काल श्रेया श्रेया कर, श्रेया आहे ते, श्रेया नाही श्रेय.
Shreyas. Shreyas
Shreyas, Shreyas.
बोला श्रेयस आहे म्हणून.
आणि ती कोणती ए वरनं नाव आहे तिचं, कोण काल बोलत होती मावशी?
श्रेयस. कोण?
ए वरनं कोणतरी.
पिल्लू रे,
पिल्लू.
पिल्लूचं पिल्लूचं नाव सांग.
पिल्लू म्हणतोस तू तिला? आ, पिल्लू म्हणतोय तिला. नाव सांग तिचं.
पिल्लू बोललो ना आता.
पिल्लूला काय सगळं बारशाला काय पिल्लू नाव ठेवलंय तिचं?
पिल्लूचं नाव आम्हाला माहिती नाही, आम्ही पिल्लूच बोलतो तिला सगळेजण.
आ, लाडाने बघा पिल्लू बोलतोय.
अरे नाव तिचं पहिल्यापासून पिल्लू हाय.
इकडे बघ, मला असतोच कशाला हा बाबा लाजतोय बघा पोरगा. आता इथे एवढा धोधो पाऊस पडतोय, खूप खूप पाऊस पडतोय. वेट,
त्या ब्लॉगर ते हे बोलत असतील की एका दिवसात दोन व्हिडिओ, एका दिवसात चार व्हिडिओ बोलत असतील.
काय काय चार व्हिडिओ, छोटे छोटे क्लिप्स बनवून एक व्लॉग असतो.
हा.
हाय हे बघा नवीन चेहरे, नवीन चेहरे.
ਮੇਰੀ ਕਦੀ ਤੇ ਕਲੋਜ਼ ਰਿਆ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਹਾਰਟ ਨੂੰ ਟੱਚ ਕਰਨਾ, ਇਹ ਨੱਟਣੀ ਪਿੱਛੇ ਨਹੀਂ ਹਟਣੀ, ਤੂੰ ਇੱਕ ਦਿਨ ਮੇਰਾ ਹੀ ਹੋਣਾ। ਉਹ ਇੱਥੇ ਆ।
हा बघा, ह्याला ह्याला माझ्याच खुर्चीवर बसायचं, ह्याला माझ्याच खुर्चीवर बसायचं. आय आ ए थोडं लांब जा ना, व्हिडिओ नाही होत आहे. लांब व्हा, लांब व्हा. गाईस, आम्ही दुपारी जेवलो, त्यानंतर थोडा टाइमपास केला, फोटोज काढले, त्यानंतर त्यानंतर हा त्यानंतर थोडंसं नाचलो बिचलो गाणी लावून आणि आता कॅरम घेऊन बसलोय आम्ही सगळे.
खेळ ए खेळ ए
मी खेळते तुझी बारी.
हा बघा शिव दादा, ही बघा अदिती दीदी, हा बघा शर्विल आणि हा आमचा कॅरम बोर्ड.
ए तू खेळ ना, मंत्र व्हिडिओ बनव.
गाईज, हे बघा आम्ही पत्ते खेळायला बसलोय सगळे. हे बघा,
पहिला सुटलं सगळे.
पहिला सुटलेला आहे हा सातपुत्यांचा हिरो आहे. बघा इकडे बघा.
पातळ त्याच्या मेन मुंबई ना.
बोल स्टार्ट कर विधी. हॅलो गाईज, हो काय मला दादू आज बिर्याणी बनवणार आहे. त्याच्या हातची स्पेशल बिर्याणी आज सगळ्यांना खायला मिळणार आहे. आम्ही रत्नागिरीतली टेस्ट केला. दादू नॉनव्हेज व्हेज एक नंबर सगळं बनवतो आणि आज त्याला हे करायला लागतं. तो मनापासून करतोय आणि त्याच्या हातची बिर्याणी कशी झाली हे आम्ही तुम्हाला सगळ्या नक्कीच सांगू. गाईज, हे बघा टेम्पटिंग टेम्पटिंग चिकन आणि हा बरिस्ता रेडी झालेला आहे. शेफ अथर्व कापडी इकडे, शेफ अथर्व कापडी. ही मला कामाला लावतीये गाईज. ही बघा, ही स्वतः नाही काय करत आहे. गाईज, मी तुम्हाला बोलले होते की सेलिब्रेशन आहे आपल्याकडे. सो the celebration is मा आणि काकांची अॅनिव्हर्सरी आहे.
हा, ती नाही करायची ना, मी सकाळपासून हा तिचा पहिला फोटो काढ.
काय माणसांचा काय असा असा ये.
सगळ्यांनी या, भाभी ना हे सगळ्यांनी या.
आई भिजत होतो काय?
सगळ्या बहिणी एकत्र मिळून आरती करतायत.
नाही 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 करायचंय.
हा बघा, हा आहे आयफोन युजर शुभम गुडेकर.
असा असा ये.
तो बघा आचार्य आलाय. आचार्य अथर्व कापडी वेळ काढून आलेत. आचार्य ना, आचार्य आचार्य अथर्व कापडी आलेत वेळ काढून.
तुम्ही लोक सांगत पण नाही तिला.
Woo!
मॅचिंग मॅचिंग.
पुढच्या वर्षी विचारू आम्ही.
ही बघा गँग सगळी.
काय व्हिडिओ बनवलाय मी जरा. फोटो व्हिडिओचे स्क्रीनशॉट काढू आपण.
बिर्याणी खायची आहे? तिकडे बघा, मी व्हिडिओ शूट करते. लवकर लवकर.
तुम्ही बघू शकताय आज अथर्व आमचा बिर्याणी बनवणार आहे आणि त्यासाठी तो आता कांदा असा मस्तपैकी फ्राय करतोय. कढईमध्ये तेल असं हे बघू शकताय तुम्ही. तो तिकडे बाजूला असा मॅरिनेशनसाठी त्यांनी कांदा फ्राय केलेला आहे बरिस्तासाठी. आणि आज आपल्याला अथर्वच्या हातची स्पेशल बिर्याणी खायला मिळणार आहे. <laughs> आणि आम्ही सगळे असे इकडे बघा असे बसून आम्ही <laughs> बघतोय की अथर्व कसा बिर्याणी बनवतोय तो.
आम्ही शिकतोय त्याच्याकडनं, असं तुम्ही समजून जा.
ही बघा ही तुला काय तू तुला काय वाटतंय कसा बनवेल अथर्व बिर्याणी? अथर्वच्या हातची बिर्याणी कशी असते?
एक नंबरच बनवेल मला तर वाटतंय, कारण की तो बनवतो चांगला, पण दुसऱ्यांना खायला घालायला वेळ नाही भेटत त्याला. आज मूड आलाय, आज चांगला दिवस आहे आम्हाला करून खायला घालायला मावशांना.
Thank you. असा मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय बघा तुम्ही, बाहेरचं वातावरण असं खूप छान पाऊस पडतोय आणि अथर्वच्या हातची स्पेशल बिर्याणी मिळणार आहे.
हा ना.
आणि तुला काय वाटतंय की दीदी तो कसा बनवेल बिर्याणी?
नंबर बनवणार, एक नंबर.
Thank you. तर आता आपण बघूया की मास्टर शेफ अथर्व कापडी कसं बिर्याणी बनवणार आहे.
नाही बघ झाडे आले.
लेट नंतर बघूया आपण, let see.
Guys, माझ्या दादूने मस्त बिर्याणी बनवले बघा. टेम्पटिंग दिसते बघा, टेम्पटिंग.
चला चला.
हा बघा, हा आचार्य अथर्व कापडी. हे बघा, तुम्ही कधी पावसाची पाखरं बघितली नसेल ना, हे देखो. हा तर फक्त ट्रेलर होता, पिक्चर मगाशीच झाला. हे बघा, हे बघा, चप्पलवर कशी चिपकलेत बघा. आणि हा मोठा झुरळू बघा, झुरळू झुरळू. त्याचे तर डेथ केले आम्ही, डेथ. तो फडफडतोय. किती वाजलेत रात्रीचे?
वाजलेत किती भाऊजी?
वाजलेत किती?
बारा.
सव्वा बारा झाले तरी आमच्या झोपेचा पत्ता नाही.
आम्ही ते जे झुरळ बघितलं एवढं मोठं, ते आम्ही म्हणतोय झुरळ आहे, पण हे लोक बोलतात की ते पाखरू आहे, म्हणजे बटरफ्लाय.
हा.
बटरफ्लाय म्हणतायत ते, पण नक्की आम्हाला नाही वाटत ते तेवढं मोठं आहे आणि ते असं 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 तडफडतंय, असं ते वाचवा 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 मला असं
माहित नाही. मोठा झुरळ आहे, झुरळ. वाच. हे बघा, थांबा मी दाखवते. हे बघा, वाचवा वाचवा करतय. हे बघा, तुम्ही त्याला जस्टिस द्या कमेंट सेक्शन मध्ये. कमेंट सेक्शन मध्ये जस्टिस द्या.
जस्टिस द्या, बरोबर.
जस्टिस फॉर झुरळ और बटरफ्लाय. तुम्ही सांगा.
आणि तुम्ही सांगा आम्हाला ते बटरफ्लाय आहे की झुरळ आहे हे तुम्ही सांगा आम्हाला.
हा, you tell us.
हा,
प्रतिसाद द्या. गाईज, मला मागाशी क्लिप्स काढायचे होते, आम्ही जे मजा करत होतो, हम्म, पण मला मिळालं नाही because आम्ही लाईट बंद केली होती, कारण हे पाखरू लोक सगळे आतमध्ये येत होते. स्ट्रगल आहे आमचा, struggle struggle the real struggle of गाव.
आता झोपताना पण आम्हाला सगळ्यांना असं तो खूप असं एकदम ठार झोपू शकत नाही आहोत आम्ही, कारण ते पाखरं कुठे येतील कुठे नाही, कुठे चावतील.
हा,
आहे बघा, आम्ही कानात कापूस सुद्धा टाकलाय.
कापूस.
हे बघा कापूस, आमच्या आजीने आम्हाला सगळ्यांना सांगितलं की कानात कापूस टाकून झोपा. सो आम्ही कानात कापूस टाकलेला आहे.
तुम्हाला हिचा आवाज ऐकू येतोय ना? हे ऐकू येतोय की नाही हे पण सांगा. <laughs> एकदम मधुर कोकिळा आहे आमची.
नाही, ते मी कानात टाकलाय कापूस तर मला असं वाटतं की मी मोठ्याने बोलेन म्हणून मी हळू बोलते, नाही तर तुम्ही म्हणाल विधीपेक्षा तर हिचाच आवाज मोठा आहे.
नाही, माझ्यापेक्षा मोठा असू असू शकतो गाईस? नाही, शक्य नाही.
नाही.
ही ह्या गाडीतून माणसं भरून निघालेली आहेत. टाटा टाटा हो चुक टाटा हकू नमा tata, good night guys.
आम्ही
Hi guys, हा नेक्स्ट डे आहे, म्हणजे इथे करबोन गावातला सेकंड डे. रात्री मी गुड नाईट बोलून गेले, आता गुड मॉर्निंग. आणि इथे वेदर जाम खराब झालंय, म्हणजे इथे खूप पाऊस पडतोय, लेजिट पाऊस.
तोंड धु आधी, तोंड धुवून मग ते ब्लॉक कर.
मला मी काही व्हिडिओ शूट करायला गेले की सगळे पाठून काय ना काय बोलतातच. समजतंय ना गाईस दुःख. मी तुम्हाला दाखवते इथलं वेदर.
ट्रॅव्हल्स ट्रेननी नाही झाली.
आणि आणि आता आम्हाला इथून चिपळूणला जायचं आहे, सो आम्ही पॅकिंग करतोय.
पप्पाला विचार बाबा काय
वेट, तुम्हाला मी पॅकिंग दाखवते.
ए, तुम- तुमच्या तुमच्या बॅग बघ आता हात घालून येणार तो काय घालणार त्यांचं.
पॅकिंग चालू आहे.
पॅकिंग चाललंय काय जायचं आता, पाऊस येतोय खूप.
हे बघा, सगळ्या आपल्या
आता बॅग इथं ठेव.
सगळे आवरतायत आपलं आपलं.
तोंड धु आधी,
असंच बोला सगळे मला,
या ब्रश कर.
ब्रश कर पहिला.
असंच बोला मला सगळे.
ब्लॉक करणार म्हणजे ब्रश करावा.
हे काका मला सारखे ओरडतात व्लॉग कर. नाही नाही, सगळं सगळं टाकणार, सब डालूंगा.
हा शर्विल बघा झोपलाय. आम्ही आता निघालो इथून कारण इथे खूप पाऊस आहे. ऍक्च्युली आम्ही राहणार होतो आज, पण आम्ही निघालोय. व्ह्यू बघा इथला, क्या काय सुंदर आहे पावसाचा व्ह्यू, खूप छान आहे. आम्ही काय खाल्लं पण नाही. ऍक्च्युली आम्ही खाणार होतो, त्या वरच्या काकींनी आम्हाला पोहे दिले होते, बट ऍक्च्युली आमची बस आली आहे, सो आम्ही निघतोय आम्ही निघतोय इथून. हे बघा सगळे आम्ही बससाठी थांबलोय बघा कसे सगळे थांबलेत बससाठी.
ए
गाईज आमचा बस मधला स्ट्रगल बघा, स्ट्रगल बघा, स्ट्रगल. ए संपू मावशी इकडे बघ, स्ट्रगल स्ट्रगल, बस मधला स्ट्रगल.
कसला स्ट्रगल. ती पण ती पण असते ती.
मला बसायला जागा मिळाली.
तिला बसायला जागा भेटली.
मी अर्ध्या सीटवर बसले, अर्ध्याहून पण कमी सीटवर मी बसलेली.
गाईज आम्ही फायनली चिपळूणला उतरलोय.
Hi guys.
Actually आम्हाला भिजायचं आहे, बट माझा फोन भिजेल ना म्हणून मी छत्री घेतली. हे बघा ही पाठी पोरं बघा, ही पाठी पोरं बघा.
स्वतः भिजवू नको.
आणि या बायकांना आम्ही बाकीच्यांना पाठवलंय आम्ही रिक्षातून, आणि आम्ही चालत जातोय जरा भिजायला भिजायला मज्जा करायला. फायनली आम्ही आलोय चिपळूणला. आता घरी जाऊन थोडं आवरू आणि संध्याकाळी परत भटकायला बाहेर जाऊ. बाय बाय.
पाऊस थांबला तर.
पाऊस थांबला तर, पण संपूर्ण घेऊन जाईल आम्हाला पावसात पण. सो गाईज येस, करबणचा व्लॉग मी आता इथे एंड करते because आम्ही आलोय चिपळूणला. जर चिपळूणला काही आम्ही फिरलो तर मी तो सेपरेट चिपळूणवाला व्लॉग करेन. आणि आता फर्स्टली मी लोट्याचा व्लॉग अपलोड करेन. येस, चला, the end.